टीव्ही बुलंद सेना न्यूज नेटवर्क, रोखठोक Marathi number one channel. T V Buland Sena news network मध्ये आपलं स्वागत आहे.
हातकणंगले लोकसभामधून माजी खासदार राजुशेट्टी फॉर्म भरणार. Breaking news.
उद्या पंधरा एप्रिलला सकाळी अकरा वाजता दसरा चौक येथून बैलगाडीनं मी चौथ्यांदा लोकसभेच्या उमेदवारीचा अर्ज भरण्यासाठी जाणार आहे. अत्यंत साधेपणानं उमेदवारीचा अर्ज मी दाखल करणार आहे आणि या लढाईत मी एकटा नसून, ही लढाई माझी एकट्याची नसून आपला आपल्या सर्वांची आहे. म्हणून तुम्ही सगळ्यांनी मला शुभेच्छा देण्यासाठी आणि तुम्ही सगळे बरोबर असल्याचा विश्वास माझ्या मनामध्ये निर्माण व्हावा म्हणून दसरा चौकामध्ये सकाळी अकरा वाजता हजर राहा असं मी सर्वांनाच निमंत्रण देतो.
भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांना कोल्हे परिवाराच्या वतीने जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन तथा भीमसैनिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. संघर्षयोद्धा संतोष कोल्हे पाटील भावी खासदार जालना अठरा यांच्या वतीने एकच योद्धा संघर्ष योद्धा महाराष्ट्र. जालना शहरातील मस्तगड भागातील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी विनम्र अभिवादन केले. यानिमित्त भीमसैनिकांना त्यांनी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी भास्कर दानवे, भास्कर आंबेकर, अनुराग ठाकूर, विष्णू पाचफुले, साळवे, रत्ना पारखे सह पप्पू चेत्रे, भास्कर मगरे, इतर पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित. यानिमित्त खोतकर यांनी टीव्ही बुलंदसेनेला ही माहिती दिली. त्यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या.